आज या बीड जिल्ह्याच्या सर्व व्यापारी कुरेशी समाज या ठिकाणी सगळे जमा झालेले आहेत आणि सर्व महाराष्ट्रामध्ये पूर्ण प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुरेशी समाजाने आपल्या आपल्या समाजाच्या मोठ्या प्रमाणात बैठकी घेतलेल्या आहेत. त्या बैठकी घेण्याचा उद्देश हा आहे की ही जी मॉबलिचिंग होती की जसं की 2014च्या नंतरचं हे सरकार जे आलेलं आहे भाजप सरकार, या सरकारच्या माध्यमातून गोवंश हत्या जी बंदीचा कायदा त्यांनी जे लागू केला तेव्हापासून हे वादळ निर्माण झालेलं आहे. हे वादळ फक्त कुरेशी समाजामध्येच नाही तर सर्व शेतकरीसुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. कारण का हा जो व्यवसाय आहे कुरेशी समाज व शेतकरी यांचा जो हा व्यवसाय आहे हे पारंपरिक आहे साहेब, त्या आजपासूनचा नाही आहे. शेतकऱ्याची आणि कुरेशी समाजाची ही नाळ जोडलेली आहे आणि शेतकरी ज्यावेळेस हा जनावर सांभाळतो तो जनावर ज्यावेळेस भाकड होतं जनावर तर त्याच्याकडे कुठलाही पर्याय शेतकऱ्याकडे नसतो, तो जनावर त्या व्यापाऱ्याला विकला जातो. तर हा गोवंश हत्या कायदाबंदी जे सरकारने केलेला आहे हे फक्त आणि फक्त गोरक्षकांना सांभाळण्यासाठी आहे असं आमचं मत आहे. परिणाम होणार आणि शेतकरी आणि आम्ही एक ठिकाणी येऊन जे आहे तर सरकारसमोर जाणार आहे.
तुमच्यासोबत शेतकरी येणार?
हो, शेतकरी आमच्यासोबत राहणार आहे, रस्त्यावर येणार आहे, 100% येणार आहे. आणि पुढचा पाऊल आमचा असा असणार आहे की आम्ही आता या महाराष्ट्रामध्ये एकजुटीनं आम्ही बंदची हाक केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या आम्ही बैठका पूर्ण घेणार आणखीन डबल, आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर आमचे धडक मोर्चे असतील किंवा धरणे आंदोलन असतील किंवा साखळी उपोषण असतील, जे काय आमच्या समाजामध्ये रणनीती ठरेल त्याप्रमाणे आम्ही पुढचा पाऊल उचलू. तेवढंच नव्हे तर आम्ही यानंतर महाराष्ट्र सरकारकडे सुद्धा आम्ही धडक मोर्चा घेऊन जाण्याची तयारी आहे.
महाराष्ट्रात अनेक ठिकाणी तर एक्सपोर्टचे गोडाऊन आहेत ते सुद्धा बंद पडणार आहेत.
मी काय म्हणतो की महाराष्ट्रामध्ये एक्सपोर्टचे जे गोडाऊन आहेत लक्षात घ्या, अल कबीर एक्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेड जे आहे, अल कबीर नाव आहे मुस्लिमचं, चालवतोय कोण, त्याचे ऑनर कोण आहेत, सतीश ॲडव्होकेट अतुल सबरवाल, बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे RBN अक्स एक्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेड, त्याचा मालक कोण आहे, सुनील कपूर, ते चालवते. त्याच्यानंतर MKR Khan frozen food export हे कंपनी प्रायव्हेट लिमिटेड आहे, ते कोण चालवतंय, मदन अबोट. त्याच्यानंतर अलनूर कंपनी आहे, ते मुस्लिमच्या नावावर आहे, त्याचा ऑनर कोण आहे, सुनील सूद.
त्याच्यानंतर AOB export company आहे, त्याचा ऑनर कोण आहे? OP Arora. त्याच्यानंतर स्टँडर्ड प्रोजन कंपनी आहे, त्याचा ऑनर कोण आहे? कमल वर्मा. त्याच्यानंतर महाराष्ट्र फूड प्रोसेसिंग याचा मालक कोण आहे? सुनील खट्टर.
आता तुम्ही बंदची हाक दिलेली, ह्या लोकांना माल कोण देणार?
मग आता तेच म्हणतोय, आम्ही सगळं बंद केल्यानंतर पहिल्यांदा शासनाला जो मिळणारा पैसा आहे याच कंपनीच्या माध्यमातून मिळतो ना. नाव मुस्लिम असेल तर कंपन्या कोण चालवते? हे शासनाचेच आहे, हे सगळं त्यांनी ठरवून दिलेले आहेत ना. मग या कंपन्याला जर माल गेला नाही तर शासनाचे बी दणाने धापतील ना, दाबे दणानतील ना का नाही? मग त्या महत्वाचा जो मुद्दा आहे, आम्ही त्या मार्गानेच निघणार आहेत. सगळ्यात मोठा नुकसान जे ते शासनाचं आहे. आता हे बजरंग दल असतील, गोरक्षक असतील, जे काय हिंदुत्ववादी म्हणून समोर येत आहे आणि गोरक्षकच्या नावावर हे जे अंधाधुंद जे गोंधळ चालू आहे, हे सरकारला दिसत नाही का? किंवा यांना सरकारचं दिसत नाही का? हे कोण चालवत आहे कंपन्या? ह्याचा पैसा कोणाला जातो? मुख्य सरकारच चालवायला लागले ना. मग थोडंसं हे सगळं लोंढा कोणावर येतोय? कुरेशी समाजावर येतोय. कुरेशी समाजच नाही, कुरेशी समाज म्हणजे छोटा धंदा आहे. शेतकऱ्यांच्या छोट्या मोठ्या जनावरांपासून करणारा धंदा छोटा धंदा. सगळ्यात मोठा व्यवसाय जर असेल तर सरकारचाच आहे. हे जनतेला कळलं पाहिजे, हिंदुत्ववाद्यांना माझ्या बांधवाला हे कळलं पाहिजे. सगळ्यात मोठा व्यवसाय भारतातल्या कंपन्या आहेत, हे 7 मोठमोठ्या कंपन्या आहेत. 3-3 हजार कोटींचा टर्नओव्हर नाही या कंपन्याचा. हा जो माल आहे भारतातून, हा माल परदेशामध्ये एक्सपोर्ट होतोय, परदेशामध्ये जातोय. हे वर्ल्ड लेवलच्या कंपन्या आहेत ह्या भारतातल्या आपल्या. हे सगळ्या जनतेला, देशातल्या सर्वसामान्य माणसाला माहित नाही. उठलं की सोडलं कुरेशी समाज, कुरेशी समाज, कुरेशी समाज. आणि कुरेशी समाज एकदा हाच व्यवसाय करत नाही. या बाजारहून त्या बाजारला माल नेणारा कोणता समाज आहे? शेतकरी आणि कुरेशी दोघांचा माल नेतात. जनावराला बाजारला वाहतूक कोणाची होती? दोघांची. उठले की सुटले हे बजरंग दलवाले जनावरांची अडवणूक करतात, त्यांची लूटमार करतात, मॉबलिंचिंग होते, पोलीस त्यांना मदत करते, गोशाळेमध्ये नेतात, गोशाळेतून पुन्हा त्या याच्या गोर काय ते गोरक्षकांनी पुन्हा बाजारात आणतात, पुन्हा बाजारात विकतात. हा एवढा मोठा फ्रॉड व्यवसाय शासनाच्या निदर्शनास आहे. अशा असताना जर शासन जर त्याच्याकडे लक्ष देत नसेल तर फार दुर्दैवी गोष्ट आहे.
आपलं नाव?
माझं नाव रफिक कुरेशी, उपसरपंच सायगाव, OBC बहुजन पार्टीचा जिल्हा प्रमुख.